दसरा स्पेशल आज आपण कडाकण्याची रेसिपी केलेली आहे. अगदी सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. अगदी पारंपरिक म्हणाल तरी चालेल, कारण कडाकणी ही पारंपरिक पद्धतीची आहेत. पण आजची मी कडाकणी साखरेची केलेली आहेत. अजिबात तेलकट न होणारी ही कडाकणी आहे. तुम्हाला असं वाटेल की दररोज हा पदार्थ घरी झालाच पाहिजे. म्हणजे लहान मुलांना तर देऊ शकतो, पण तुम्हीसुद्धा आवडीने खाल. आता तयार केलेल्या कडाकणी किती खुसखुशीत आणि किती कुरकुरीत झालेत बघा, मस्त. तर अशी कडाकणी तुम्ही ह्या दसऱ्यासाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आपली दसरा स्पेशल आहे. दसरा स्पेशल आज मी बनवलेली आहे कडाकणी. पण आजची जी कडाकणी आहे ती मी साखरेपासून तयार होणारी आहे. या अगोदर आपण गुळाची कडाकणी कशी बनवायची तर त्याचा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, किंवा तुम्हाला लिंक ह्या व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, तर नक्की तो व्हिडिओ सुद्धा बघा. मग वेळ न घालवता आपण साखरेची कडाकणी कशी बनवायची ती पाहूया.
कडाकणी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर मी 2 कप इथे मैदा घेतलेला आहे. या कपाने मी हे सगळं मेजरमेंटचा कप आहे त्याने घेतलेला आहे. तुम्ही फुलपात्र किंवा वाटीने घेऊ शकता. आता ज्या कपाने आपण मैदा घेतला त्याच कपाने मी 0.75 कप दूध घेतलेलं आहे. दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही अख्खी साखरसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी अर्धा कप घेतलेली आहे. आता ह्या दुधामध्ये टाकायची आणि हे विरघळून घ्यायचं आहे. पिठी साखर आहे त्यामुळे विरघळायला वेळ लागत नाही, पण अख्खी साखर आहे ना, ज्या दिवशी तुम्हाला कडाकणी बनवायची आहेत ना तर ते अगोदर तुम्ही दुधामध्ये भिजत घाला, म्हणजे आपण पीठ मळेपर्यंत बाकीची कामं होईपर्यंत साखर चांगली विरघळून जाते. आता आपण याला मोहन घालणार आहे, तर 2 टेबलस्पून मी तूप घेणार आहे. हे घट्टवालं तूप घेतले, 2 टेबलस्पून आहे. आता चांगलं आपण कडकडीत गरम करून घेऊ. आता हे तुपाचं आपल्याला कडकडीत मोहन तयार करून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन तयार होतं आहे तो पण आपण दुधामध्ये टाकलेली साखर एकदा मिक्स करून बघायची. छान एकजीव झालेला आहे. आपण आता साईडला ठेवून देऊया. आणि पिठामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं. जरी गोडाचा पदार्थ असला तरी आपल्याला थोडं तरी मीठ टाकायचं, म्हणजे त्या पदार्थाला छान चव येते. आता पिठामध्ये मिक्स करून घेतलं. आता आपल्याला मोहन टाकून घ्यायचं आहे. छान कडकडीत मोहन तयार झालेलं आहे. आपण ह्या पिठामध्ये टाकू आणि सगळीकडे मिक्स करून घेऊया. आणि कडाकणी आपली 2 पद्धतीची केली जातात. एक तर गुळाची करू शकतो किंवा आपण साखरेची करू शकतो. पण पारंपरिक पद्धतीने म्हणायला गेलं तर आपली गुळाची कडाकणी आणि गव्हाच्या पिठाची असतात, खूप छान लागतात. तर त्याचाच व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओ बघा, लिंक व्हिडिओच्या खालती दिलेली आहे. आता हे तूप आणि हे पीठ एकजीव झालं पाहिजे, पण छान असं मिक्स करून घेऊया. ही कडाकणी आपल्याला एकदम स्क्रंची किंवा एकदम अशी कुरकुरीत व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही काय करा, याच्यामध्ये बारीक रवा ॲड करा. एक तर पाव कप पण टाकू शकता याच्यामध्ये, किंवा दोन्ही अर्धा अर्धा करू शकता, पण मी जास्त घेतलेलं नाही, 2 टेबलस्पून मी बारीक रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकू आणि पुन्हा मिक्स करून घेऊ आणि मग आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या चमच्याचं माप आहे माझं.
आता जे आपण साखर आणि दूध मिक्स करून घेतलेले होते ते आपण याच्यामध्ये टाकूया आणि मळून घेऊया. पण आपण जरी आता प्रमाण सांगितलं असलं तरी कमी किंवा जास्त दुधाचं प्रमाण होऊ शकतं. साखर खूप काही टाकू नका, जास्त साखर टाकली तर आपली कडाकणी एकदम मौसूद पडू शकतात, एकदम अशी कुरकुरीत होणार नाहीत. पण थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकू नका. जरी प्रमाण घेतले तरी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं, लागेल तसं थोडं थोडं घ्यायचं. आणि जरी तुम्हाला असं वाटलं आता हे प्रमाण केलेलं आहे तर ते कमी पडतंय तर तुम्ही दुसरं दूधसुद्धा ॲड करू शकता, काही हरकत नाही. आता मी घेतलेलं होतं दूध ते पूर्ण मला लागलेलं आहे, मी सगळं टाकून घेतलेलं आहे. आता मळून घेऊया. आणि ही कडाकण्यामध्ये मी ते दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला असं वाटेल की दूध टाकल्यामुळे कडाकणी खराब होतात, अशी ही कडाकणी तुम्ही डबा भरून बनवा किंवा ड्रम भरून बनवा, जास्त दिवस कडाकणी राहत नाहीत, कारण हे सगळे कुरकुरीत असल्यामुळे सगळे खाऊन टाकतात. त्यामुळं जास्त राहण्याचा विचार करू नका. किंवा तुम्हाला दूध नसेल वापरायचं, पाणी टाकायचं तरी दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा वापर करून सुद्धा हे पीठ मळू शकता. बघा पीठ असं छान मळलेलं आहे, असं थोडंसं घट्ट पाहिजे. कडाकण्यासाठी थोडंसं कडक पीठ असेल ना तर कडाकणी आपली चांगले होतात. आता हे पीठ मळून घेतले मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं रेस्ट करायला ठेवायचं, कारण आपण याच्यामध्ये बारीक रवा टाकलेला आहे. मी अर्धा तास ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना, तास 2 तास जरी भिजलं तरी हे पिठाला काही होत नाही, किंवा सकाळी मळून संध्याकाळी जरी केलं तरीसुद्धा काही होत नाही. आपल्या या पिठाला आता अर्धा तास झालेला आहे. आता हे पीठ थोडंसं मळून घेऊया आणि या पिठाचे 2 भाग करून घेऊ, म्हणजे आपल्याला पटापट याच्या गोळ्या करता येतील आणि रोल करता येईल. आणि एक भाग काय करायचं, आपण एका त्या बाउलमध्ये झाकून ठेवून द्यायचं किंवा ओल्या कपड्याने झाकून ठेवला तरीसुद्धा चालतो. मी आता झाकणीने झाकून ठेवलेलं आहे. आता हे पीठ मळून घेऊन याचा रोल तयार करून घेऊ, म्हणजे आपल्याला छान छान छोट्या छोट्या गोळ्या तयार करता येतील. आणि कडाकणी छोटी छोटी करायची किंवा मीडियम करायची तर तुम्ही करू शकता. मी आज छोटी छोटी कडाकणी केलेली आहेत. याचा रोलसुद्धा अशा पद्धतीने तयार केलेला आहे. थोडं घट्ट पीठ असल्यावर कडाकणी मऊ पडत नाहीत, एकदम अशी कुरकुरीत राहतात. तुम्हाला जर या पिठामध्ये साखर नको असेल, गूळ हवा असेल तर गूळसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. पण प्रमाण गोडाचं नेहमी कडाकण्यामध्ये कमीच ठेवायचं, त्यामुळं काय होतं कडाकणी जास्त अशी नरम पडत नाहीत आणि एकदम कुरकुरीत राहतात. आपण रोल तयार करून घेतला, आता छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीने छोटे छोटे रोल तयार केलेले होते आणि छोटे छोटे गोळ्या केलेत. आता सगळ्या गोळ्या आपण तयार करून घेऊ आणि आपण कडाकणी लाटून घेऊ. खरं तर कडाकणी म्हटलं ना, पारंपरिक पद्धतीने बनवायची म्हटलं तर गव्हाचं पीठ आणि गुळाची केली जायची, पण आता आपण वेगवेगळे पदार्थ तयार होत आहेत तर आपण एक एक पदार्थ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आजची साखरेची कडाकणीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. आता छोटे छोटे रोल कापून घेतलेले आहेत, आपण आता छोटे छोटे गोळ्या तयार करून घेऊ. सगळ्या तयार करून घेतलेल्या आता काढून घेऊया आणि आता एक एक गोळी घेऊन आपण कडाकणी लाटून घेऊया. आता सगळ्या गोळ्या मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या आणि झाकून ठेवल्या. आता एक एक गोळी घेऊन लाटून घेते. पण लाटताना मी कुठंसुद्धा अजिबात पिठाचा वापर केला नाही, कारण पीठ चांगलं मळल्यामुळं अजिबात लावायची गरज लागली नाही आहे. आणि एकदम पातळ लाटून घेतल्यामुळे त्यामुळे एकदम कुरकुरीत छान होतात ही कडाकणी. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. बघा एकदम पातळ वाटतात ना, ट्रान्सपरंट माझी बोटंसुद्धा त्याच्यातून दिसत आहेत बघा.
एवढी पातळ लाटून घ्यायची. एका ट्रेमध्ये मी काढून घेते आणि अजूनही कडाकणी मी तुम्हाला लाटून दाखवते. अशी पातळ झाली पाहिजे एकदम. जास्त साखर याच्यामध्ये टाकली ना तर काय होतं माहिती आहे, कडाकणी एकदम मऊ पडतात आणि त्यामुळे खायला पण चांगलं वाटत नाही. म्हणून अशा पद्धतीचे हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीने कडाकणी बनवून बघा तुम्ही, तुम्हाला असं वाटेल नेहमी हा पदार्थ घरी असायलाच पाहिजे. आपलं दुसरंसुद्धा कडाकणं छान मस्त असं लाटून झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया. आता उचलताना तुमच्या लक्षात येत असेल किती पातळ आणि छान बनवलेलं आहे, त्यामुळे एकदम कुरकुरीत कडाकणी आपली तयार होतात. आता उरलेली आपल्याला अशाच पद्धतीने सगळी कडाकणी करून घ्यायची आहेत. सगळी कडाकणी मी आता तयार करून घेतलेली आहेत. आता उचलून पुन्हा एकदा दाखवते बघा. 17 ते 18 कडाकणी मी आता लाटून घेतलेली आहेत. बाकीचं पीठ आहे ते मी नंतर लाटणार आहे. आपण आता तळून घेऊया. आणि ही कडाकणी आपण करतोय ना तोपर्यंत मी काय केलं, गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. जास्त पण एकदम कडकडीत तेल गरम करायचं नाही. तेल एकदा गरम झालं की गॅस पण मिडियम करायचा आणि एक एक कडाकणी तेलात टाकून आपण तळून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटेल हे तेलात कडाकणी टाकलं तर एकदम लालसर होत नाही, कारण मैद्याची कडाकणी थोडी पांढरट वाटतात ना, त्यामुळं पटकन कळत नाही. तुम्ही अशी जरी काढली ना लाईटवाली भाजून घेतली तरीसुद्धा चालतात. मी अशी थोडी लाईटच भाजून घेते बघा, पण नंतर ते ऑटोमॅटिक अशी कुरकुरीत कडाकणी तयार होतात. हे कडाकणं काढून घेतलं, अशा पद्धतीने बाकीची सुद्धा आपण तयार करून घेऊ. हे कडाकणी म्हटलं की आपली लहानपणीची आठवण होते. माझी आई कडाकणी बनवायची, त्यावेळी ही कडाकणी अगदी मोठे मोठे डबे भरलेले असायचे कडाकण्यांचे. पण 3-4 दिवसानंतर बघायला गेलं तर डब्यात काहीच नसायचं, कारण इतके आम्ही दिवसभर खात राहायचो, म्हणजे इतके आवडणारे पदार्थ होते. आणि हळूहळू काय होतं, याची ओढ कमी होत चाललेली आहे, कारण लोकांना दुसरे वेगवेगळे पदार्थ खायला मिळायला लागले, लोकांकडे पैसा आला. पण ह्या जुन्या आठवणी कुठेतरी ताज्या व्हायला हवं म्हणून ही कडाकण्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. खरा पारंपरिक पदार्थ कडाकण्याचा म्हणजे गुळाची कडाकणी, तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि कडाकण्याची रेसिपी मात्र दसऱ्याला नक्की बनवून बघा. आपली सगळी कडाकणी आता बनवून झालेली आहेत. तर अशा पद्धतीची कडाकणी कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही कडाकणी बनवायचं म्हटलं की काय होतं, जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये कडाकणी तयार होतात आणि एकदम छान पदार्थ कुरकुरीत पण तयार होतो. मेन म्हणजे ही कडाकणी तेलामध्ये तळलेली असली तरी तेलकट राहत नाहीत, एवढी सुंदर कडाकणी तयार होतात. म्हणजे पीठ जर तुम्ही चांगलं मळलेलं असेल ना तर अशा पद्धतीने कडाकणी तयार होतात. बघा कुठेही माझ्या हाताला तेल लागत नाही, तरीही सुद्धा कडाकणी एकदम कुरकुरीत आहेत. एक कडाकणी मी तुम्हाला मोडून दाखवते, मग तुमच्या लक्षात येईल किती कुरकुरीत ही कडाकणी तयार झालेली आहेत. बघा झालेत ना भारी कडाकणी. तर नक्की ह्या दसऱ्यासाठी अशी कडाकणी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची साखरेच्या कडाकण्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा ह्या दसऱ्याला बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.